नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला माहीतच आहे की आपला संप फोडण्यासाठी, तो मोडण्यासाठी नाना परीने शर्थीचे प्रयत्न सरकार करीत आहे. परंतु त्या प्रश्नाचे उत्तर कशा प्रकारे आंगणवाडी सेविका मदतनीसने चोखपणे हिमतीने दिले आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 22/12/2023 रोजी माननीय आयुक्त रुबल अग्रवाल मॅडम यांनी असे एक पत्र काढले होते की त्यामध्ये अशा प्रकारे नमूद केले होते की अंगणवाडीच्या चाव्या ताब्यात घ्या, अंगणवाडीची चावी ही सरकारी मालमत्ता आहे. गावात आणि अंगणवाडीचा पूरक पोषण आहार मोजून मापून घेऊन अंगणवाडीतील जे बालक आहेत ते आहारापासून जास्त दिवस वंचित ठेवता येत नाही. त्यामुळे गावातील बचत गट, इच्छुक भजनी मंडळ असो किंवा गावातील शिक्षक वृंद असो, आशा वर्कर असो, यांच्यामार्फत मुलांना पूरक पोषण आहाराचे वाटप करावे. परंतु आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की सर्व आशा वर्करची संघटना असो, शिक्षक वृंदाची संघटना असो, ग्रामसेवक असो किंवा गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सभासद यांचा आपल्या संपाला पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडीतील जे बालक आहेत त्यांच्या पालकांचा सुद्धा आपल्या संपाला पाठिंबा आहे. आंगणवाडी सेविका मदतनीसच्या मागण्या रास्त आहेत, त्यांच्या मागण्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण करून अंगणवाडीचे कामकाज लवकरात लवकर सुरळीत चालू करावे अशी त्यांची सुद्धा सरकारला विनंती आहे. आपण सुद्धा या पत्राचे हिमतीने उत्तर दिलेले आहे. हिम्मत है तो किंमत है. आपण सरकारच्या या पत्राची अक्षरशः जाळून होळी पेटवलेली आहे आणि सरकारला चोख उत्तर दिलेले आहे की आमच्यावर तुम्ही कितीही कुठलीही कारवाई करा, जेलमध्ये टाका, नोटिसा द्या, पण आम्ही संप मागे घेणार नाहीत आणि अंगणवाडीच्या चाव्यासुद्धा कुणाला देणार नाहीत. अशा प्रकारे सर्व आंगणवाडी सेविका मदतनीसने आपलं संप मोडीत निघू नये म्हणून सरकारला चोख प्रतिउत्तर दिलेले आहे. आपण आपल्या निर्णयावर ठाम आहोत. आपल्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आपण संप मागे घेणार नाहीत हे सर्वांनी दाखवून दिलेले आहे. आज इथेच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारा. धन्यवाद.